नमस्कार, स्वागत तुमचं Online Classroom या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन. विषय आहे निसर्ग आपला गुरु. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. निसर्ग आपला गुरु. निसर्ग हा मानवाचा पहिला आणि खरा गुरु आहे. तो आपल्या आयुष्याला दिशा दाखवतो, शिकवतो आणि जीवनाचे मूलभूत तत्व समजावून देतो. निसर्गाच्या विस्तीर्ण क्षितिजातून, त्याच्या गहन विज्ञानातून आणि त्याच्या अद्वितीय सौंदर्यातून आपण अनेक शिकवण घेतो. निसर्गाचे विश्व हे विविधतेने भरलेले आहे. त्यात पर्वत, नद्या, समुद्र, जंगल, प्राणी, पक्षी आणि फुलं यांच्या माध्यमातून सौंदर्य दिसते. निसर्ग आपल्याला सांगतो की प्रत्येक गोष्टीला आपले ठिकाण आणि महत्त्व असते. सूर्य उगवतो आणि मावळतो, यामध्ये वेळेचे महत्त्व शिकायला मिळते. ऋतूंचे चक्र बदलत राहते, यामध्ये परिवर्तन ही जीवनातील अपरिहार्य गोष्ट आहे हे समजते. निसर्ग स्वतःच्या नियमानुसार कार्य करतो. सूर्य नेहमी पूर्व दिशेला उगवतो, पृथ्वी तिच्या कक्षेत फिरत राहते आणि पाणी समुद्राकडून आकाशात आणि पुन्हा जमिनीकडे जाते. या प्रक्रियांमधून आपल्याला शिस्त, सातत्य आणि समर्पण शिकायला मिळते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे. झाडे कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात, ज्यावर मानव आणि प्राणी अवलंबून आहेत. प्राणी, पक्षी आणि कीटक फुलांचे परागीकरण करून निसर्गाचे चक्र चालवतात. या परस्परावलंबित्वातून आपल्याला सहकार्याचे महत्त्व समजते. निसर्गाचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची सहिष्णुता. झाडांना फळे येण्यासाठी अनेक महिने लागतात. नदीला समुद्राशी मिळण्यासाठी लांब प्रवास करावा लागतो आणि लहान बियांना मोठे वृक्ष बनवण्यासाठी दीर्घकाळ लागतो. यामधून संयम, धैर्य आणि सातत्य या गुणांचे महत्त्व आपल्याला कळते. निसर्ग जेव्हा रौद्र रूप धारण करतो तेव्हा त्यातूनही आपल्याला शिकायला मिळते. वादळे, भूकंप, पूर आणि दुष्काळ यासारख्या संकटांमधून मानवाला कळते की निसर्गाविरुद्ध जाणे कधीही योग्य नाही. आपण निसर्गाचे संतुलन बिघडवले तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. निसर्गाच्या विविध पैलूंनी आपल्याला जीवन जगण्याचे आणि जीवनाचे महत्त्व समजावून दिले आहे. झाडांनी आपल्याला शुद्ध हवा दिली, नद्यांनी पाणी दिले आणि भूमीने अन्नधान्य दिले. या सगळ्या गोष्टींचे महत्त्व जाणून आपण निसर्गाशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या काळात निसर्गाचे रक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
झाडे तोडणे, प्रदूषण करणे आणि पर्यावरणाचा नाश करणे
यामुळे निसर्गाचा समतोल बिघडला आहे. आपण निसर्गाशी प्रेमाने वागले पाहिजे आणि त्यांचे संवर्धन केले पाहिजे.
निसर्ग आपल्याला अनेक जीवनमूल्य शिकवतो. वडाचे झाड जसे स्थिर असते, तसेच आपल्याला संकटामध्ये खंबीर राहायचे आहे. वाहणारी नदी थांबत नाही, ती आपले ध्येय गाठते. झाडे फळे देतात, गायी दूध देतात आणि नद्या पाणी देतात. यावरून आपण दिलदारी शिकतो. निसर्गाच्या शिकवणीमुळेच आपण जीवनात समृद्ध होतो. त्यामुळे निसर्गाला आपल्या गुरुस्थानी मानून त्यांचे आभार मानणे आवश्यक आहे. आपल्या वर्तनात सुधारणा करून, निसर्गाचा सन्मान राखून आपण त्यांचे ऋण फेडू शकतो. निसर्ग आपला गुरू ही एक विचारमूलक शिकवण आहे. निसर्गाने आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवली आहे. त्यांचे निरीक्षण करून आपण सर्वात महत्त्वाच्या गोष्टी शिकू शकतो. शिस्त, सहकार्य, सहिष्णुता आणि संवेदनशीलता. निसर्ग हा केवळ आपला गुरु नसून तो आपला सहचरही आहे. त्यांचे संरक्षण आणि संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे.
तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Online Classroom YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.